नमस्कार मैत्रिणीनं, आज आपण करणार आहोत चाॅकलेट मिनी केक. आता हा ना मी आप्पे पात्रात केलेला आहे, त्याच्यामुळे हा ना फक्त सात मिनटात होतो. आणि मोठा केक करायचं म्हणजे एक तीस चाळीस मिनटं लागतात आपल्याला बेक होण्यासाठी, मग तेवढा वेळ नाही. मग मुलाला तर केक खाऊ वाटत होता, मग तो म्हणला आई केक कर. म्हणलं चला मिनी केक करूया, वेळेची पण बचत करावी म्हणून मी आप्पे पात्रात केले. तुम्ही पाहू शकता इतके सुंदर झालेत ना, एकदम लुसलुशीत झालेत आणि जाळी तर इतकी छान पडली ना की खूप मस्त पडली. आणि तुम्ही पाहू शकता खूप सोपी आहे पद्धत आणि घरात सामान होतं सर्व काही, त्याच्यामुळं काही ही वाटलं नाही करायला पण, आणि लगेच झालं एक अर्धा तासात तर झाला. तर इथं ना मी सामान काय काय घेतले तुम्हाला दाखवते. अर्धी वाटी दही, अर्धी वाटी मैदा, पाऊण वाटी साखर, अर्धी वाटी दूध, अर्धी वाटी तूप आणि ही कोको पावडर घेतली दोन चमचे. नंतर रवा घेतला आहे बारीक एक वाटी, किंचितसं मीठ घेतलं एक पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतले. तर मेन गोष्ट ना लाईट नव्हती मला पिठी साखर बारीक करायला, म्हणलं जाऊ द्या काय तसेच टाकूया आपण. तर मी प्रत्येक वेळेस ना पिठी साखर पिठी साखर टाकत असते मिक्सरवर साखर फिरवून, पण यावेळेस मी तशीच टाकली कारण लाईट पण नव्हती, पाऊस येत होता आणि त्याला खाण्याची खूप इच्छा झाली मुलाला, तो कर म्हणला. मग म्हणलं चला करूया आहे ते. आणि दूध पण कमी पडलं मला नंतर, मी नंतर पाणी टाकलं त्याच्यात, मग एक वाटी दूध लागलं असतं मला, एक वाटी रवा होता म्हणल्यावर, पण मला दु अर्धी वाटीच दूध पण होतं माझ्याकडेच. आणि म्हणलं जाऊ द्या, म्हणलं पाणी टाकूया नंतर. खूप छान झाले, असं काही नाही की दूध कमी पडलं म्हणून काही टेस्टमध्ये बदल काही झाला नाही, खूप छान झाले. तर मी त्या अर्धी वाटी दूध, अर्धी वाटी तूप आणि अर्धी वाटी दही अगोदर मिक्स करून घेतलं. आणि याच्यातच ना आता आपली साखर पिठी साखर नाही आहे, ही आता मोठाड साखर आहे, मग हे विरघळावे म्हणून मी पाऊण वाटी साखर टाकली. मला ना कमी गोड पाहिजे होता म्हणून मी पाऊण वाटी घेतला. तुम्हाला जर मुलांना जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही एक वाटी घ्या. तर माझ्या पण मुलाला जास्त गोड आवडतं, पण तो यावेळेस म्हणला आई गोड खूप खाण्यात यायला लागले, आई ह्यावेळेस जरा कमी गोड कर, म्हणून मग मी पाऊण वाटी घेतला. स घेतली साखर. आता साखर टाकली, रवा टाकला त्याच्यात, आणि रवा टाकला की रव्याने आपलं ते दूध, दही, तूप सर्व काही असं शोषून घेतलं आणि आपलं मि मिश्रण आहे ना एकदम असं कोरडं कोरडं झालं. पण जाऊ द्या म्हणलं हे असंच आता आपली रवा आणि साखर भिजावी म्हणून ह्याला एक दहा मिनटं मी असंच ठेवून देते भिजण्यासाठी, आणि नंतर पाणी टाकते लागेल तसं, आपल्याला जसं मिश्रण हवं आहे ना तसं नंतर टाकूया आपण. तर आता मैदा पण टाकून घेते, म्हणजे ते चांगलं भिजून भिजल दहा मिनटं सर्व काही. तर मैद्याला काही आवश्यकता नाही, पण साखर आणि मोठी होती आपली साखर म्हणून साखर आणि रवा भिजावा म्हणून एक दहा मिनटं आपण त्याला तसंच ठेवणार आहोत. तर आपण कोको पावडर आणि मीठ पण आत्ताच टाकून घेऊ, फक्त बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर आहे ना आपण नंतर करायच्या टायमिंगला टाकूया, ते ते तसं साईडला ठेवून देऊया आपण. तर आता हे ना मी ह्याच्यात कोको पावडर टाकते, मिक्स करते आणि आणखीन झाकून ठेवते नंतर एक दहा मिनटं, आणि दहा मिनटांनी दाखवते.
तर तुमच्याकडे जर दूध असेल भरपूर तर तुम्ही एक वाटी दूध घ्या, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी अर्धी वाटीच घेतलं. मी नंतर पाणी टाकणार आहे. तर आता हे चांगलं मिक्स करून घेते आणि ह्याला झाकून ठेवते असंच. तर इतकंही छान झाले ना. आणि एवढ्या साहित्यामध्ये ना आपले पस्तीस मिनी केक झाले. तुम्हाला प्रमाण पण सांगते. एवढे आपले एक वाटी रवा ना आपली अर्धी वाटी मैदा होता, तर एवढ्या ह्याच्यात आपले पस्तीस मिनी केक झाले आणि खूप छान झाले, तुम्ही पाहू शकता नंतर. तर एक दहा मिनटं झाले, आता दहा मिनटांनी पाहिलं मी मिश्रण तर खूप असं घट्ट झाले. आता याच्यात आपण पाणी टाकूया. तर आपली दुधाची वाटी होती का दह्याची दुधाची, त्या वाटीतच मी पाणी घेतलं आणि ते ना एक अर्धी वाटी पाणी टाकून घेते आणि चांगलं मिक्स करते त्याला. तर गाठी होऊन द्यायच्या नाहीत, वाटलंच तर हाताने तुम्ही हे केलं तरी चालेल. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला जसं हवं आहे तसं परफेक्ट मिश्रण झाले. आता सोडा आणि बेकिंग पावडर टाकल्यास ते एकदम असं फ्लफी झाले आणि होईल नंतर. तर आपण आत्ताच नाव टाकणार, आधी आपण आप्पेपात्र गरम करू. तर मी ना प्रत्येक आप्पेपात्रात थोडं थोडं तूप टाकून घेतले. तुम्ही तुपाऐवजी ना तेल पण वापरू शकता आपल्या केकला, तुमच्याकडे तूप नसेल तर. पण तेल ना शेंगदाण्याचं तेल वापरू नका, कारण त्याचा वास येतो की उग्र असा. तर दुसरं तेल असेल तर तुम्ही करडीचं शेंगदाण्याचं सोडून इतर तेल तुम्ही वापरू शकता. तर इथं ना मी सोडा आणि बेकिंग पावडर टाकते आणि उगं किंचित एक पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा पाणी टाकते त्याच्यावर, म्हणजे ते ॲक्टिव्ह व्हावं म्हणून. आणि आपलं आप्पेपात्र गरम करायला ठेवले. तर मी आप्पेपात्र गरम करायला ठेवताना माझ्या लक्षात नाही, गॅस फुल झाला त्याच्यामुळे ते जास्त गरम झालं. तर तुम्ही पाहू शकता पाणी टाकलं की कसं आहे आपलं सोडा ॲक्टिव्ह झाला आणि एकदम फसफस होऊन ते आता आपलं मिश्रण आहे ना पहिल्यापेक्षा जास्त असं पातळ झालं आणि आपल्याला हवं आहे तसं बॅटर झाले चांगलं. तर हे सोडा मिक्स करूस तर माझं लक्ष गेलं नाही, गॅस फुल होता आणि नंतर बारीक केला मी गॅस. आणि आता ना मी ना माझ्याकडून सुरुवातीचा पहिल्याचा ना जास्त झालं मिश्रण, फुल भरू भरू टाकलं, ते फुगून आणखीन जास्त झालं. तर तुम्ही ना त्यात मिश्रण टाकताना अर्ध्या अर्धच टाका, जास्त फुल भरू नका, कारण ते फुगतो ना नंतर आपला के मिनी केक त्याच्यात सोडा आणि बेकिंग पावडर असल्यामुळं. आणि मग ते मी सर्व टाकून घेतलं, अर्ध्यालाच भरा, मी भरपूर भरलं आहे. आणि एक पाच मिनटं बारीक गॅसवर झाकून ठेवलं आणि पाच मिनटांनी दाखवते कसे फुगून वरी आले ते. आणि आता ना आपण गॅस आपला अजिबात मोठा करायचा नाही, बारीकच राहून द्यायचा. आणि चमच्याच्या साह्याने ना आदर त्याला असं पलटी करायचं, वरची साईड पण एक दोन मिनटं शेकून घ्यायची. आता वरची साईड खालच्या साईडनं आपण एक पाच मिनटं आणि वरच्या साईडनं दोन मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे एक सात मिनटात आपले मिनी केक तयार होते. तर आणि एवढे मिश्रणात तीनदा केले मी, म्हणजे तीन भांडे लावले.
तर बरोबर पस्तीस झाले माझे आप्पे, सॉरी हां आप्पे गोड आप्पे म्हणा शक्य किंवा मिनी केक म्हणा, हे मिनी केकच आहेत कारण आपण गोड आप्पेची याच्या आधी रेसिपी टाकलेली आहे गुळ आणि कणिक वापरून, ते वेगळेच झाले आपले गोड आप्पे. आणि हे आपण मिनी केक म्हणूया याला, कारण आपण याच्यात कोको पावडर ते टाकली त्यामुळं. तर तुम्ही माझा तो जुना व्हिडिओ पण पाहू शकता गोड आप्प्याचा, गुळ आणि कणिक वापरून केलेले होते मी, खूप छान झाले ते पण. तर तुम्ही पाहू शकता मी काढून घेतली, दुसरी बॅच ठेवली, तर किती स्पंजी झाले त्यातून मी तुम्हाला फोडून दाखवला. आता ते होते तोपर्यंत हे तुम्हाला दाखवा म्हणलं जेवढे झाले तेवढे. तर तुम्ही पाहू शकता किती छान झाले ते. आणि अशाच प्रकारे मी सर्व करून घेतले. तर मी सर्व केलेच दाखवते तुम्हाला. आणि गरम गरम होते त्यावेळेस पण तुम्हाला एक दोन फोडून दाखवली होती ना. आता हे आणखीन तुम्ही खालून पण पाहू शकता की आपण दोन दोन मिनटं त्याला ही केल्यामुळं असं पिटाळ दिसत नाही ते. आणि आता थंड झाले जरा, आता थंड झालेच पण दाखवते थोडं. तर किती छान झालेत. मग तुम्हाला जर माझे हे चाॅकलेट मिनी केक आवडले असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.